अनेक अडथळे पार करून आशुतोष दादांनी 5 नंबर तलावाचा प्रश्न सोडविला. चैतालीताई काळे. कोपरगाव शहरात पाण्याचा प्रश्न गंभीर होता. 5 नंबर तलाव बांधण्यासाठी अनेकांनी अडथळे निर्माण केले, परंतु हे सर्व अडथळे पार करून आशुतोष दादांनी दिलेला शब्द पूर्ण केला आहे. नुकताच 5 नंबर तलावाचे जलपूजन सर्वधर्मीय संत महंत तसेच कोपरगावातील नागरिकांच्या उपस्थितीत संपन्न झाले आहे. या प्रसंगी चैतालीताई काळे म्हणाल्या की, आशुतोष दादांनी अनेक अडथळे पार करून कोपरगावकरांचा महत्त्वाचा प्रश्न सोडवला असून 5 नंबर तलावाचे जलपूजन दिनांक 15 सप्टेंबर रोजी प्रदोष पर्व काळात संपन्न झाले.
मला माहिती आहे की सगळ्यांना खूप आनंद आहे तो पाणी बघायचा आणि तलाव बघायचा, आणि म्हणूनच तुम्ही बघू शकता की खूप कमी लोक बसतात, पण खूप जणांना ते पाणी पाहायचं आहे, तलाव पाहायचा आहे. आणि आज खरं तर गेल्या 4 वर्षापासून, 5 वर्षापासून ज्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करत होतो, आपण सर्व कार्यकर्ते, त्याचबरोबर मी एवढं आतुरतेने सांगेल की कोपरगाव शहरामधली महिला ही जी वाट पाहून होते की कधी हा तलाव बनेल, आणि आज सगळ्यांच्या डोळ्यामध्ये ते जे पाण्याचं तेज पाहिलं, खरोखर खूप आनंद वाटला. प्रत्येक महिलेला भेटून, त्याचबरोबर सर्व पुरुष मंडळी जे सर्व इथं उपस्थित आहे, सर्वांचेच खरोखर मनापासून आभारी आहे. त्याचबरोबर आज जे संत महंत आपल्या इथं उपस्थित आहेत, सर्व धर्मीय जे उपस्थित आहेत, त्यांच्या हातून आत्ता जी जी जलपूजा झाली व त्यांनी देखील आशुतोष दादांना जो आशीर्वाद दिला, त्यामुळेच दादा आज इथे आहेत. आणि म्हणून आपण सर्वांचे मनापासून अभिनंदन व आपण सर्वजण आलात त्याबद्दल देखील आपले सगळ्यांचे आभारी. आज खरं तर सर्वात पहिलं जे संघर्ष होता तो उपोषणाचा होता. निधी आणला होता, निधी परत गेला. त्यानंतर ज्यावेळेस दादांनी ठरवलं की मी उपोषणाला माझ्या सहकाऱ्यांबरोबर बसणार, त्यावेळेस एक पत्नी म्हणून थोडं घाबरून गेले होते. त्यावेळेस खरोखर माझा एक छोटा बाळ होतं, तो 3च वर्षाचा होता. आणि दादाने जेव्हा ठरवलं की मी काय जेवण करणार नाही आणि काहीच खाणार नाही, मी फक्त पाण्यावरतीच राहील, आणि जे आमरण उपोषण दादांनी कोपरगाव शहरामध्ये केलं, त्यासाठी खूप डॉक्टर्स शहरामधले आम्ही सर्वजण डिस्कस करायचो आणि आम्ही सारखं रोज रात्री दादांजवळ जाऊन म्हणायचो, दादा आता सोडा, हट्ट सोडा प्लीज, की तुम्ही दुसरं कोणतंही आंदोलन करा, परंतु हे आमरण हे जे आहे ना उपोषण, हे खूप टफ आहे. परंतु दादा आम्हाला एक व्हिडिओ दाखवायचे. आव्हाड डॉक्टर जर असतील इथे तर त्यांना ते माहिती आहे व्हिडिओ, त्यांच्याकडे अजून देखील आहे तो व्हिडिओ. आणि तो व्हिडिओ असा होता की मी कमीत कमी 10 दिवस मी बिना जेवता जगू शकतो, तुम्ही काळजी करू नका माझी. आणि दरवेळेस रात्री ज्यावेळेस मी माझ्या बाळाला घेऊन जायचे, तो देखील मी त्याच्याकडून म्हणवायचे की तू सांग पप्पांना की माझं तर नाही ऐकत, तुझं तरी ऐकतील. परंतु ते त्याला देखील समजवायचे की तू घरी जा, मी 2-4 दिवसांनी 5 दिवसांनी ज्यावेळेस माझं उपोषण संपेल, ज्यावेळेस माझ्या कोपरगावकरांची तहान संपेल, त्याच वेळेस मी घरी येईल. आणि आज खरोखर ज्या दिवशी दादा आमदार देखील झाले, ज्यावेळेस घरी परत आले, खरं तर साईबाबांच्या कृपेने दादा आमदार झाले मी असं म्हणेल. आपण सर्वजण साईबाबांच्या या प्रांगणामध्ये वावरतो, जगतो. आणि ज्यावेळेस घरी पण ज्यावेळेस संध्याकाळी दादा आले त्यावेळेस सगळ्यात पहिले अशोक दादाने त्यांना एकच सांगितलं की आता तुला तलाव पूर्णच करावा लागेल. आणि खरोखर आज 5 वर्ष पूर्ण होणार आहेत आणि आज या 5 वर्षामध्ये कितीही अडथळे आले तरी देखील दादांनी व आपण सर्व सहकाऱ्यांनी, मी एवढंच सांगेल की आपल्या सर्वांची साथ, आपल्या सर्वांच्या महिलांची साथ, त्याचबरोबर एवढ्या सर्व संतांचा आशीर्वाद आहे आणि म्हणूनच दादा आपलं काम पुढे घेऊन जाऊ शकतात. आणि दादा कुठेही न थांबता हे जे कार्य आहे हे पुढे घेऊन गेले आणि आज आपल्याला हा तलाव आपल्या समोर दिसतो. खूप जण म्हणतात एकदा आमदार झाल्यावर विसरून जाल. मी स्वतः सांगते, ज्यावेळेस मी प्रचाराला जाते त्यावेळेस खूप महिला मला भेटतात, पुरुष मंडळी थोडं कमी बोलतात, महिला जास्त बोलतात की अहो ताई तुम्ही आत्ता शब्द दिला विसरू नका बरं का, परत नाही तर 5 वर्षांनी याल आणि परत आम्हाला तेच सांगाल. पण तुम्ही मला महिला सांगा की जे शब्द दादांनी 5 वर्षापूर्वी दिला तो पूर्ण केला का? जोरात सांगा.
खरोखर दादा, आज सर्वच महिला, मी स्वतः एक महिला आहे, जीवन हे पाण्यापासून सुरुवात होती, बरोबर आहे. छोटंसं बाळ ज्यावेळेस आपल्या पोटात असतं तो देखील पाण्यातच असतं. त्यानंतर ज्यावेळेस जन्माला येतं त्यावेळेस देखील आपण पाण्यानेच पहिले आंघोळ घालतो. आणि कोणतीही पूजा असेल, कोणतंही कार्य असेल, मला असं वाटतं की आपल्या हिंदू धर्मामध्ये असेल, मुस्लिम धर्मामध्ये असेल, कोणत्याही धर्म, ख्रिश्चन धर्मामध्ये असेल, सगळ्यांमध्ये जलला खूप महत्त्व आहे. म्हणून आपण बघतो की आपण मक्का मदिनाला गेलो तेव्हा देखील आपण जल घेऊन येतो आणि आपण जेव्हा आपल्या चारधामला गेलो त्यावेळेस देखील आपण गंगेचं जल घेऊन येतो. आणि त्याचबरोबर ज्यावेळेस आपण ख्रिश्चॅनिटीचं जेव्हा आपण क्रिसमस असतं त्यावेळेस देखील आपल्याला सर्वांना जे प्रसाद दिला जातो तो देखील आपण ज्या लाल त्या याच्यामध्ये बुडवतो तो देखील जलच असतो, एक पवित्र जल असतं. आणि म्हणून आज आपण सर्वजण ज्याचे साक्ष होत आहोत, आपण सगळीकडे बॅनर्स पाहिले असतील, आपण होर्डिंग्स पाहिले असतील की खरोखर या कोपरगावसाठी हा अविस्मरणीय क्षण आहे आणि या इतिहासात लिहिलेली मला असं वाटतं एक खूप मोठी गोष्ट आहे. आणि मला खूप आनंद आहे की हे आपल्या सगळ्यांमुळे आहे. आणि आज खरं तर मी ज्यावेळेस सुरुवातीला, आता माझ्या लग्नाला 10 वर्ष झाले, ज्यावेळेस कोपरगाव शहरामध्ये फिरायचे त्यावेळेस सगळीकडे सगळ्यांच्या घराबाहेर निळे निळे असे टाक्या दिसायच्या. आणि मी प्रत्येकाला विचारायचे, हे टाक्या कशासाठी? मला असं वाटायचं टाकी तर घरावर असते, हे टाकी खाली का ठेवल्या आहे अशा? आणि मी प्रश्न विचारायचे. त्यावेळेस मला एकाने सांगितलं की अहो ताई, आमच्याकडे 20-20, 25-25 दिवसांनी पाणी येतं आणि म्हणून ते साठवण्यासाठी हे ज्या टाक्या आहेत त्या सोप्या आहेत, कारण इथेच पाण्याचा नळ आहे आणि मग ते पटकन भरल्या जातात. आणि खरोखर आज मला असं वाटतं की या टाक्यांची संख्या आता कमी होईल, आमच्या या महिलांच्या डोक्यावरचा जो हंडा आहे तो नक्कीच उतरेल. आणि आज आपण जे पाणी जे 8 दिवसाआड येतं आहे, 15 दिवसाआड येतं उन्हाळ्यामध्ये, ते आता कमी दिवसांमध्ये आपल्याला भेटेल व आता आपलं साठवण हे खूप जास्त झालेलं आहे. आणि गेल्या 4 वर्षापूर्वी आपण इथेच पूजा केली होती आणि त्यावेळेस देखील महिला खूप मोठ्या संख्येने आल्या होत्या पाहायला की खरोखर काय कुठे आहे 5 नंबर तलाव. सगळ्यांच्या मनात यायचं काय आहे 4 नंबर 5 नंबर हे कुठं आहे सगळे तलाव, आम्हाला देखील पाहिजे. आणि म्हणून काही लोकांनी त्यांना सांगितलं की असं काही नाही आहे, हे सगळं खोटं आहे. परंतु आमच्या महिला खूप हुशार आहेत, आमच्या महिलांना माहिती आहे की कुणाचेही डोंगरे कुठेही निघू पण आमचं आम्हाला तलाव पाहिजे. आणि म्हणून आज या सर्व महिला खूप मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहेत आणि आज या इथून पाणी घेऊनच जाणार आहेत आणि म्हणून आपल्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आपण सर्वजण असाच आशीर्वाद दादांवर नेहमी असू द्या, एवढीच मी तुम्हाला या क्षणासाठी मी तुम्हाला विनंती करेल. आपण आशीर्वाद द्याल ना नक्की? महिला सगळ्या हात वर करून सांगा, देणार का? Thank you. एवढंच मी इथं बोलेल. धन्यवाद.